मराठी आणि महाराष्ट्रीयन मेजर शीतल शेळके यांचं देशभरात केलं जातंय कौतुक. अहमदनगर जिल्ह्यातील मेजर शीतल शेळके यांचं देशभरामध्ये कौतुक का केलं जातंय, चला ते पाहूया. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. काही दिवसा अगोदर केरळच्या वायनाडमध्ये मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे तिथे मोठी दुर्घटना घडली. अनेक लोकांचे जीव गेले, अनेक लोकांचे घरं उद्ध्वस्त झाले. या दुर्घटनेमध्ये मृत लोकांचा आकडा दोनशेच्या पार गेला आहे. त्या ठिकाणी मदत आणि बचाव कार्य अजूनही चालू असून अडकलेल्या लोकांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यासाठी युद्ध पातळीवरती काम चालू आहे. परंतु मदत आणि बचाव कार्य चालू असताना त्यामधील काही फोटो व्हायरल झाले. त्यामध्ये एक महिला एका पुलावरती उभा राहून त्या बचाव मोहिमेचं प्रतिनिधित्व करताना दिसते. या महिलांचं नाव आहे मेजर शीतल शेळके. वायनाडमधील दुर्घटनेमध्ये अनेक गावाचे संपर्क तुटले, त्यामुळे भारतीय जवानांना देखील तिथं लोकांना मदत करण्यासाठी अडचण निर्माण होत होती आणि संपर्क तुटलेल्या गावामधील लोकांना मदत करण्यासाठी वाहत्या नदीवरती पूल बांधणं गरजेचं होतं, जेणेकरून भारतीय लष्करी जवान सहजरित्या एका गावामधून दुसऱ्या गावामध्ये जाऊ शकतात. त्यासाठी वीस लष्कराच्या पथकामध्ये एकटी अधिकारी असलेली महिला मेजर शीतल शेळके यांनी या पुलाचं प्रतिनिधित्व केलं. एकशे नव्वद फूट लांबीचा बेली ब्रिज रात्रंदिवस काम करून वीस तासामध्ये पूर्ण केला. स्थानिक नदीला पूर आल्यामुळे त्या ठिकाणाचा पूल वाहून गेला होता, त्यामुळे गावाचा संपर्कही तुटला होता. मदत आणि बचाव कार्य चालू असताना भारतीय जवानांना दुसऱ्या गावातील लोकांना मदत करण्यासाठी मोठी अडचण होत होती. त्यामुळे या पुलाचं नेतृत्व मेजर शीतल शेळके यांनी स्वीकारलं आणि अवघ्या वीस तासामध्ये बेली ब्रिजचं काम पूर्ण केलं. आणि याच बेली ब्रिजमुळे लोकांना वाचवण्याचं आणि मदत करण्याचं काम वेगाने चालू झालं. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील रहिवासी आहेत शीतल शेळके. शीतल शेळके यांनी केरळमध्ये वायनाडमध्ये घडलेल्या दुर्घटनेमध्ये जे काम केलं त्याच कामाचं देशभरामध्ये कौतुक केलं जातंय.